खरीप हंगाम काही दिवसांवर आला आहे. या हंगामात शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्धतेसह आवश्यक निविष्ठा जसे की बियाणे, खते, कीटकनाशके पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतील याची दक्षता घ्या. हंगामाचे अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करा, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केल्यात. महसूल भवन येथे जिल्हाधिकाऱ्यांनी खरीप हंगाम नियोजन तयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी या सूचना केल्यात. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रमोद लहाळे, आत्माचे प्रकल्प संचालक संतोष डाबरे यांच्यासह सर्व उपविभागीय कृषी अधिकारी तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यात खरीप हंगामात आठ लाख सत्त्याण्णव हजार नऊशे हेक्टरवर पेरणीचे नियोजन आहे. त्यात कापूस सर्वाधिक चार लाख सत्तावन्न हजार हेक्टरवर पेरणी होणार आहे. त्यापाठोपाठ सोयाबीन दोन लाख चौऱ्याण्णव हजार हेक्टर तर तूर एक लाख पंधरा हजार इत्यादी लागवडीचे नियोजन आहे. खरीप ज्वारी चार हजार पन्नास हेक्टर, बाजरी दोनशे पन्नास हेक्टर, मका चारशे दहा हेक्टर, मूग दोन हजार हेक्टर, उडीद दोन हजार दोनशे चाळीस हेक्टर, तीळ एक्क्याऐंशी हेक्टर, ऊस सात हजार हेक्टर. यंदा सोयाबीनचे क्षेत्र दोन लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे साठ हेक्टरवर राहणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी बियाणे उपलब्धतेचा आढावा घेतला. प्रस्तावित कापूस क्षेत्रफळासाठी जिल्ह्याला दोन लाख अडतीस हजार चारशे पॉकेट बियाण्यांची आवश्यकता भासणार आहे. त्यापाठोपाठ सोयाबीनचे दोन लाख वीस हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल बियाण्याची गरज राहणार आहे. प्रस्तावित पीक पेराप्रमाणे प्रत्येक पिकासाठी लागणाऱ्या बियाण्यांची उपलब्धता विविध कंपन्यांकडून होणार आहे.